नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. Jay jay raghuvir samarth, श्रीराम समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. Jay jay raghuvir samarth, श्रीराम समर्थ. मग आपण आज जो समास बघणार आहे, जो की दासबोध ग्रंथातील दशक 16 तत्वान्वयाचा आणि त्यातील समास तिसरा म्हणजे आपला पृथ्वी स्तवन निरूपण. जसं की आपण पहिला समास बघितला होता रघुवंशाचा, बरोबर, तो आपण समास बघितला होता वाल्मिकी स्तवन निरूपण. दुसरा समास बघितला होता सूर्य स्तवन निरूपण. आणि आज आपण जो तिसरा समास बघत आहोत तो म्हणजे पृथ्वी स्तवन निरूपण. बघा, जसं की समर्थ माऊलींनी मागील दशकांमध्ये आपल्याला पंचमहाभूतांची ओळख तर करूनच दिलेली, पण आजच्या या दशकामध्ये आपल्याला या पंचमहाभूतांचा आपल्याला स्मरण किंवा एखाद्या गोष्टीची जाणीव आपल्याला कशा पद्धतीने ठेवायची हे दाखवून देण्याचा प्रयत्न आपल्याला केलेला आहे. नक्कीच आपण पहिल्यांदाच जर या चॅनेलवर आला असाल तर या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओज असतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि बरेच सारे व्हिडिओज जे की गुरुचरित्रावर देखील निगडीत आहेत ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तसंच आज जो आपण समास बघणार आहोत पृथ्वी स्तवन निरूपण, तर नक्की या समासाचा आशय काय आहे किंवा या समासाचा उद्देश काय हे समजणं देखील खूप महत्वाचं आहे. आता जसं की कोण पहिल्यांदाच आला असाल तर सगळ्यांना समजत नसतं की दशक म्हणजे नेमकं काय, दासबोध म्हणजे काय. तर बघा, समर्थ माऊलींचा दासबोध हा 20 दशकांच्या आणि त्यामध्ये प्रत्येक उप अध्याय किंवा उपसमास जे आहेत ते प्रत्येक दशकामध्ये 10 आहेत. आणि हे कशासाठी आहे तर दासबोध ग्रंथ हा गुरु शिष्यावर आधारित असा ग्रंथ आहे, ज्यामध्ये आपल्याला एका गुरुने, एका वक्त्याने शिष्यासाठी सर्व जी काही मांडणी केलेली आहे त्या सगळ्या गोष्टी, व्यावहारिक ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान, ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा आपल्याला दासबोध ग्रंथातून होतो. आणि हे सगळं आपण वेळोवेळी प्रत्येक आठवड्याला आपण जाणून घेतो. प्रत्येक आठवड्याला आपला नवीन नवीन समास चालू असतो. तसाच आता आपला तिसरा समास चालू आहे, तो म्हणजे पृथ्वी स्तवन. आता याचा नेमका आशय काय किंवा याचा उद्देश काय? बघा, संपूर्ण सृष्टीचा आधार जो आहे तो काय आहे? पृथ्वीच आहे. हे की जसं सगळ्यांनाच माहिती आहे, किती चार जरी युग येऊन गेले, त्रेतायुग, द्वापारयुग, सतयुग आणि आता कलियुग जरी येऊन गेले तर ही जी पृथ्वी आहे ती अगदी सुरुवातीपासून आहे. त्यामुळं हा नक्कीच विषय होतो की देवता आधी की पृथ्वी आधी, हा विषय नक्कीच आपल्या मनामध्ये येतो. कारण जे कोणी आजपर्यंत या जमिनीवर, या पृथ्वीवर पाऊल ठेवलं ते सगळे याच्यावरच ठेवलेले आहे, नाही की कुठल्या दुसऱ्या ग्रहावर. त्यामुळं आपल्याला या पृथ्वीचं किती मोठा आधार आहे या सृष्टीला हे जाणणं देखील खूप महत्वाचं आहे. आणि याचं स्मरण आपल्याला समर्थ माऊलींनी ठेवलेलं पाहिजे. म्हणजे त्यांनी सांगितलेलं की आपण एखाद्याची परतफेड जरी आपण करू शकत नसलो तर त्याची जाणीव असणं देखील खूप महत्वाचं आहे. बघा, पृथ्वी तर आपल्याला हर तऱ्हेनं मदत करत असते, आपण म्हणजे कदाचित कल्पनाही करू शकणार नाही इतक्या साऱ्या गोष्टी पृथ्वीवर आपण करत असतो, पण त्याची परतफेड आपण नक्कीच करतो की नाही ह्या गोष्टी कुणालाच माहित नाही. तर आपण आज या समासामध्ये म्हणजे ब्रह्मांडापासून बघा सर्व जीवांचा जो आधार आहे ती ही वसुमती, म्हणजे ती पृथ्वी. जेवढे जीव असतील अगदी लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्या जीवांचा आधार ही पृथ्वीच आहे. कारण इथंच फक्त श्वास घेता येतो. बघा, सर्व गोष्टी ज्या मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत ते या पृथ्वीवरच आहे. नाहीतर मग असंच जर असतं तर बाकीचे देखील ग्रह आहे तिथं आपल्याला राहता आलं असतं का? आज बरेचसे संशोधक शोध घेत आहेत की कशा पद्धतीने दुसरीकडे पाणी मिळेल, मग ऑक्सिजन मिळेल, पण ह्या सगळ्या गोष्टी एकत्रितरित्या पॉसिबल फक्त कुठं होणार आहेत? पृथ्वीतच होणार आहे. त्यामुळे सर्व सृष्टीचा आधारच पृथ्वी आहे, कारण याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. किती जरी प्रयत्न केला तरी बघा आपल्याला जर दुसऱ्या ग्रहावर जायचं असेल तर आकाश छेदून तर जावं लागेलच, आणि ते तितकं सहजरित्या शक्य नाही. ते तेवढ्यापुरतं जाऊ शकतो आपण, एखाद्या गोष्टीचा शोध घेण्यासाठी, एखादी गोष्ट जाणून घेण्यासाठी, त्याचं पूर्णपणे संशोधन करण्यासाठी, पण कायमस्वरूपी वास्तव्य हे फक्त पृथ्वीवरच शक्य आहे. त्यामुळे नक्कीच आपल्याला समजलं असेल की पृथ्वी आपल्यासाठी इतकी महत्वाची काय, आणि समर्थ माऊलीने देखील हेच आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलाय की या पृथ्वीचं स्तवन किंवा पृथ्वीचं स्मरण आपण कशा पद्धतीनं ठेवलं पाहिजे हे आपल्याला सांगितलेलं आहे. Jay jay raghuvir samarth. श्रीमद दासबोध दशक 16वा तत्वान्वयाचा समास तिसरा, पृथ्वी स्तवन निरूपण. श्रीराम समर्थ. धन्य धन्य हे वसुमती, हिचा महिमा सांगो किती, प्राणी मात्र तितुके राहती तिच्या आधारे. बघा, समर्थ माऊलींनी दोन वेळा धन्य धन्य म्हणलेलं आहे. जसं की आपल्याला सूर्यस्तवनमध्ये पण सूर्याला ते धन्य धन्य हे उद्गारून बोलतात, तसं पृथ्वीला देखील दोन वेळा धन्य धन्य म्हणजे तिचे उपकार, तिचं जे आपण आभार मानतो त्या पद्धतीने समर्थ माऊलींनी इथं तिचं आभार मानलेलं आहे की धन्य धन्य हे वसुमती, ही पृथ्वी खरोखरच इतकी धन्य आहे की काय झालेलं आहे, तोही पृथ्वीचा हिचा महिमा सांगू किती, म्हणजे हिचा महिमा आपण किती प्रकारे, कशा प्रकारे आणि कसं आपण सांगायचं ह्याची म्हणजे आपण तुलनाच करू शकत नाही, आपण कंपॅरिझनच ह्याचं कशावर होऊ शकत नाही. समर्थ माऊलींना सांगण्याचा उद्देश हाच आहे की ही जी पृथ्वी आहे तिचं किती उपकार मानावेत किंवा किती तिला आपण म्हणून म्हणजे तिचं आपण महिमा सांगावा हे समजतच नाहीये. प्राणी मात्र तितुके राहती तिच्या आधारे. सर्व सृष्टीचा आधारच काय आहे? मूळ ही पृथ्वी. त्यामुळे जेवढे काही प्राणी मात्र असतील, अगदी लहान जीवापासून ते मोठ्या जीवापर्यंत सगळे काही या पृथ्वीवरच राहतात. अंतरिक्ष राहती जीव तोही पृथ्वीचा स्वभाव, देहे जड नसता जीव कैसे लागती. बघा, आकाशात राहणारे जे जीव असतात म्हणजे पक्षी असू देत, काय असू देत, त्यांचा आधार देखील पृथ्वीच आहे. जरी ते आकाशात फिरत असले, इकडं तिकडं संचार करत असले तरी त्यांना त्यांचं अन्न शोधण्यासाठी मात्र पृथ्वीवरच यावं लागतं ना. त्या पृथ्वीवर आल्यानंतरच त्यांना त्यांच्या म्हणजे त्यांना जर जिवंत राहायचं असेल तर आधार कुणाचा आहे? ह्या पृथ्वीचाच आहे. त्यामुळे समर्थ माऊलींनी काय सांगितलंय, तोही पृथ्वीचा स्वभाव आहे. म्हणजे पृथ्वी सगळ्यांना काय करते, पोचते, किंवा पृथ्वी सगळ्यांचा काय करते, म्हणजे बघा पृथ्वीला इतकं महत्व आहे की ती प्रत्येक जीवाचा आधार आहे. जेवढे सृष्टीवर आहे, जेवढे प्राणी मात्र आहे, जेवढे पक्षी आहेत, जे काही असेल ते सगळ्यांचा आधार काय आहे, पृथ्वीच आहे. देहे जड नसता जीव. आपल्याला पण बघा, हा देह जड देह आपल्याला दिलेला आहे, तिच्या अंतरात्म्यात म्हणजे अंतरीचा अंतरात्मा आहेच, पण वर जड देह दिलेला आहे आणि त्याला आधार देखील ही पृथ्वीच आहे. मग देहे जड नसता जीव, जड देह जर नसता तर हा जीवही नसता. आणि कैसे मग लगती, म्हणजे आपण या गोष्टीची कल्पनाही करू शकत नाही की देह नसेल तर जीव लागून कसे राहतील. जाळती पोळती कुदळती नांगरती उकरती खणती मळमूत्र तिजवेरी करीती आणि वमन. बघा आपण कुठल्या कुठल्या प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी पृथ्वीवर करत असतो. कधी आग लावत असतो, आग म्हणजे काय थोडक्यात कधी कधी आपणहून देखील लागते, पण ती लागते कुठे, पृथ्वीवरच, या जमिनीवरच लागते. किंवा कधी कधी आपल्याला थंडी वाजली तर शेकोटी पेटवून आपण बसतो, किंवा रोज काही काही गावामध्ये तर चूल देखील पेटवतात. म्हणजे जे काही आपण आग लावतो किंवा कुदळती म्हणजेच काय, शेत जमीन जर नांगरायची असेल, तिला कसदार बनवायचं असेल तर नांगरणी करतात, कुदळणी करतात, त्यानंतर त्याच्यामध्ये बीजांकुर पेरलं जातं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी देखील पृथ्वीवरच केल्या जातात. म्हणजे उकरती खणती, कधी कधी आपले बरीचशी घरं बांधायची असतील, नळांचं कुंपण करायचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी कुठं केल्या जातात, पृथ्वीवरच केल्या जातात. आणि सगळ्यात वाईट म्हणजे काय, मळमूत्र विसर्जन करतात. म्हणजे बघा आपण आपल्या शरीरातील जी घाण आहे, मळमूत्र आहे किंवा वमन आहे, या सगळ्या गोष्टी देखील आपण पृथ्वीवरच सोडू शकतो. कारण हे सोडायसाठी आपण दुसरीकडे जातो का कुठल्या ग्रहावर? नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची विल्हेवाट देखील पृथ्वीवरच लावली जाते.
नासके कुजके जर्जर पृथ्वीवन कैची थार, देहांत काळी शरीर तिजवरी पडे. बघा, जे जर्जर पदार्थ आहेत, नासके कुजके म्हणजे आपण जे काही रोज अन्न खातो ते नंतर कुजतं, नासतं. जसं की आपण आपलं खरकट वगैरे म्हणजे भांडी वगैरे घासून झाल्यावर जरी असलं तरी ते टाकतो कुठं आपण? ह्या पृथ्वीवरच. जरी आपली कचरेवाली गाडी येत असली तरी ती देखील नंतर विल्हेवाट लावण्यासाठी या पृथ्वीवरच लावतात, ते काही दुसऱ्या ठिकाणी जात नाही. म्हणजे अशा पद्धतीने किंवा कंपोस्ट खत काही काही जण तयार करतात. मग हे जे आपण सगळं काही करतोय ते कुठं करतोय? पृथ्वीवर, ना की दुसऱ्या कुठल्या ग्रहावर जाऊन आपण करत आहोत. म्हणून काय सांगितलं यांना, पृथ्वीशिवाय कुठेही आधार नाही. आणि देहांत समय म्हणजे बघा, ज्यावेळी आपला मृत्यू देखील होतो तो देखील त्यावेळी शरीर जे आपलं जाळलं जातं ते देखील काय होतं की शरीर जाळलं जातं किंवा पुरलं जातं. कुणाकुणा म्हणजे प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत त्या त्या पद्धतीने, पण हे सगळं कुठं होतं? ह्या पृथ्वीवरच होतं. बरे वाईट सकळ काही पृथ्वी विन थार नाही, नाना धातू द्रव्य तेही भूमीचे पोटी. मग बरे वाईट जे काही सर्व आहे त्याला पृथ्वीशिवाय थारा नाही. बऱ्या वाईट ज्या काही गोष्टी असतील, काय काय वेळी आपण बरं देखील करतो, काय काय वेळी वाईट गोष्टी देखील घडत असतात, बऱ्याच साऱ्या गोष्टी घडत असतात. असं नाही की फक्त चांगल्या चांगल्याच गोष्टी घडतात, वाईट देखील गोष्टी घडतात. पण हे सगळं कुठं घडतं? या पृथ्वीवरच. नाना धातू द्रव्य आदी सर्व पृथ्वीच्या पोटातच असतात. आपण जे काही धातू वापरतो, घरातील वस्तू वापरतो, या सगळ्यांचा शोध कुठून लागलेला आहे? पृथ्वीच्या गर्भातूनच लागलेला आहे, पृथ्वीच्या आंतरिक साठ्यातूनच लागलेला आहे. ते खणन करून आपण या सगळ्या गोष्टी मिळवलेल्या आहेत ना. सोनं असू दे, इतर कुठलेही अल्युमिनियम, तांबे, ह्या सगळे जे धातू आहेत त्या सगळ्यांचा शोध कुठे लागलेला आहे? या पृथ्वीवरच लागलेला आहे. पृथ्वीच्या पोटातूनच आपण सगळ्या गोष्टी काढलेल्या आहेत. म्हणून हे जर नसेल तर आपण काहीच करू शकत नाही. पृथ्वी जर नसेल, कारण पृथ्वीमुळे सगळं पुढे पुढे विस्तारत गेलेलं आहे. त्यामुळे ही पृथ्वी किती महत्वाची आहे आणि तिचा आपण उपकार किंवा तिचं ऋण आपण काही केल्या फेडू शकत नाही, हे आपल्याला आपल्या अंतरीमध्ये जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. एकास एक संहारेती प्राणी भूमीवरी असती, भूमी सांडून जाती कोणीकडे. पण बघा, प्राणी एक दुसऱ्यांचा संहार करतात आणि करणं गरजेचं आहे, नाहीतर काय होणार, जीवसृष्टी वाढत जाणार. त्यामुळे प्रत्येकाला एकमेकांना खाणं गरजेचंच आहे. अगदी बघा, सुरुवात आपली अन्न साखळीची जशी वनस्पतीपासून होते आणि हळूहळू ती टप्प्याटप्प्यानं वाढत जाते. पण हे सगळं होताना अगदी वनस्पतीपासून ह्या सगळ्या गोष्टी कुठं होतात? पृथ्वीवरच होतात. किती जरी एकमेकांना खाणारे प्राणी असले तरी ते उभे कुठं असतात? त्या पृथ्वीवरच असतात. भूमी सोडून ते जाणार तरी कुठे?
गडकोटपुरे पट्टणे नाना देश कळती अटणे देवदानव मानव राहणे पृथ्वीवरील. गड किल्ले, कधी कधी पूर येतो, आग लागते, नदी नाल्या दुधडे भरून वाहू लागतात. सगळं जे काय आहे ते पर्यटने आपल्याला कळून येतात कुठे? पृथ्वीवरच. देव दानव मानव आदी सर्व पृथ्वीवरच राहत असतात. जे काही देव होऊन गेले, देवता होऊन गेले, राक्षस होऊन गेले आणि आता मानव, हे सगळे जण कुठे राहतात? हे पृथ्वीवरच राहतात. नाना रत्ने हिरे परिस नाना धातू द्रव्यांश गुप्त प्रगट करावयास पृथ्वीवर नाही. बघा, जे आपण अमूल्य किंवा अलौकिक असे धातू मानले जातात, जसे हिरे, सोनं किंवा परीस, ह्या सगळे जे धातू आहेत ते आपल्याला पृथ्वीच्या गर्भातूनच मिळतात. हे आपण आत्ताच बघितलं होतं. म्हणजे नाना रत्ने हिरे परिस नाना धातू द्रव्यांश याचा जो गुप्त अथवा प्रकट व्हावयास पृथ्वीशिवाय वावच नाही. पृथ्वीशिवाय त्यांना दुसरं साधन नाही आहे आपलं झळाळी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. मेरू मंदाळ हिमाचळ नाना अष्टकुळाचळ नाना पक्षी मच व्याळ भूमंडळी. बघा, आज पर्वताच्या रांगा आहेत, बरोबर? पर्वताच्या रांगा आहेत, हिमालय आहे एवढा मोठा अवाढव्य पसरलेला, मेरू मंदार आहे. तसेच काय आहे? नील निषद विंध्य माल्यवान मलय गंधमादन हेमकूट हे अष्टकुल पर्वत, जे काही अष्टकुल पर्वत आहेत, जेवढ्या प्रकारचे पर्वत आहेत, तसेच नाना पक्षी मासे सर्प इत्यादी सर्व पृथ्वीच्या आधारेच राहतात. म्हणजे आपण सगळ्याच गोष्टी यामध्ये ग्राह्य धरू शकतो, अगदी पर्वतांपासून, दऱ्यांपासून, हिमालयापासून, म्हणजे पूर्ण सुरुवातीपासून जे काही याच्यावर एक छोट्याशा दगडापासून ते हिमालयापर्यंत सर्वांना आधार काय आहे? पृथ्वीचाच आहे. नाना समुद्रा पलीकडे भोवते आवण दाकाकडे असंभाव्य तुटलेकडे भूमंडळाचे. बघा, नाना समुद्रांच्या पलीकडे समुद्र जरी अमर्याद असला तरी त्याला तो देखील मर्यादा बाळगून असतो, जरी त्याला काही गोष्टी पुढं जायच्या नसतात. पण ह्या नाना समुद्राच्या पलीकडे पृथ्वीच्या भोवती जे आवेदनाच्या कडे आहे, जे पृथ्वीचे मोठ मोठे असंभाव्य तुकडे कुठे बरं साचून ठेवतात. म्हणजे जे बघा, हा एवढा अवाढव्य समुद्र जो की बघा आपल्या पृथ्वीचा 71% भाग पाण्यानेच व्यापलेला आहे. हा 70% भाग आपल्या पाण्यानेच व्यापलेला आहे. म्हणजे विचार करा, हे 70% पाणी जे काय आहे ते पृथ्वीवरच आहे ना. जेवढे नदी नाले जे काय आहे सगळं शेवटी जाऊन समुद्रातच मिळतात, पण हा एवढा मोठा समुद्र देखील कुठे आहे? या पृथ्वीवरच आहे. त्यामध्ये गुप्त विवरे लहान थोरे अपारे तेथे निबिड अंधकारे वस्ती कीजे.
मग यामध्ये लहान मोठे थोर असे जी काही गुप्त विवरे आहेत त्यात निबिड अंधार भरून राहिले. काही काही गुहा देखील आहेत, त्यामध्ये काय आहे, अंधार भरून राहिलेले आहे आणि त्या अंधारामध्ये देखील काही प्राणी काही जीव वास्तव्य करत असतात. आवणो देक अपार त्याचा कोण जाणे पार, उदंड दाटले जळचर असंभाव्य मोठ. त्या अपार अशा आवरणोदकाचा जो आपण म्हणजे विचारही करू शकणार नाही असे त्यामध्ये जलचर वास्तव्य करत असतात. भले मोठे असतात पण ते त्या बघा आपण समुद्रामध्ये जरी बघितलं तर आपल्याला वरवर पाहता म्हणजे आपण काठावर असतो, किनाऱ्यावर असतो, त्यामुळे आपल्याला तेवढी त्या समुद्रातल्या जीवांची जाणीव नसते. पण जसजसं तुम्ही खोलवर जाणार, आजपर्यंत कोणी आता हल्ली जातात मासेमारी करण्यासाठी जातात, इतकं पण खोलवर जात नाही. मग ह्यामध्ये जे जीव आहेत ते अवाढव्य असे पसरलेले आहेत आणि या सगळ्या जीवांना जे वास्तव्य करण्याचं ठिकाण आहे ते या पृथ्वीमुळेच प्राप्त झालेलं आहे. त्या जीवनास आधार पवन निबिड दाट आणि घन, फुटो शकेना जीवन कोणीकडे. बघा त्या जीवास आधार वायू देखील आहे. वायू देखील असणं हे देखील समर्थ माऊली आपल्याला पुढील समासांमध्ये दाखवणारच आहे की वायू देखील आपल्यासाठी किती महत्वाचं आहे. तो वायू निबिड घनदाट आहे म्हणून ते पाणी कोणीकडून फुटून वाहून जाऊ शकत नाही. बघा जे जिथल्या तिथं स्थिर असतं, तसं जर असतं तर नदी इकडं तिकडं पसरली असते. ज्यावेळी कधी प्रलय येतो त्यावेळी या गोष्टी काय होतात ते होतात, पण इतर वेळी ते त्यांचं त्यांचं काम त्यांच्या त्यांच्या मार्गातूनच जात असतात, त्यांच्या त्यांच्या मार्गातच असतात. ज्यावेळी कधी प्रलय वगैरे येतो त्यावेळी काय होतात ते त्यांची मर्यादा ओलांडून वाहू लागतात. त्या प्रभंजनासी आधार कठीणपणे अहंकार, ऐसा त्या भूगोलाचा पार कोण जाणे. मग त्या प्रभंजनाला वायू जो असतो त्या प्रभंजनाला वायूला अज्ञानरूपी काठिण्याने काय होतं, अज्ञानरूपी काठिण्याने अहंकाराचा आधार असतो. वायूला देखील थोडाफार अहंकार येतो आपल्यामुळे जिथल्या तिथे या गोष्टी काय झालेल्या आहेत, राहिलेल्या आहेत. आणि अशा त्या भूगोलाचा पार जो आहे तो कोण बरं जाणू शकेल, कुणालाही गोष्ट अवगत होणार आहे. मग नाना पदार्थांच्या खाणी, धातुरत्नांच्या दाटणी, कल्पतरू चिंतामणी अमृतकुंडी. मग पृथ्वीवरच नाना पदार्थांच्या खाणी, जसं की आपण मगाशी बघितलं, नाना धातू रत्ने यांच्या खाणींचीही दाटी झालेली आहे. कल्पतरू तसेच अमृतकुंडे, चिंतामणी ही सगळ्या गोष्टी काय आहेत, पृथ्वीवरच आहेत. वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्तीचा शोध देखील या पृथ्वीवरूनच लागलेला आहे. तेव्हा आपण काय करतो, या पृथ्वीवर या देवदेवतांची पूजा अर्चना करू शकतो. नाना दीपे नाना खंडे, वसती उद्धसे उदंडे, तेथे नाना जीवनाची बंडे वेगळाली. बघा या पृथ्वीवर नाना बेट आहेत, नाना किनारे आहेत, नाना बेट आहेत, नाना खंडे आहेत.
सात खंड आहेत आपण म्हणतो, तर ही वेगवेगळे खंड आहेत. तसेच उदंड ओसाड प्रदेश आहे, जसं की वाळवंट आहे. या बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत आणि जे ते नाना प्रकारचे वेगवेगळे समुदाय आहेत, आपण त्या वेगवेगळ्या जाती समुदाय हे सगळं पाडलेलंच आहे. अशी स्थाने मेरू भोवते कडे कापले, असंभाव्य कडोसी पडले, निबिड तरू लागले नाना जिनसी. मेरू भोवती म्हणजे जो पर्वत आहे त्याच्या भोवती काय आहे, कापलेले कडे देखील आहेत, ज्यामधील काही तुकडे पडून ते जिकडं तिकडं पसरलेले आहेत आणि तिथे वेगवेगळ्या वनस्पती किंवा वेगवेगळे वृक्ष देखील निर्माण झालेले आहेत. थोडक्यात काय, जंगल, जो जंगलाचा परिसर असतो तिथं अशा वेगवेगळे वृक्ष काय झालेले असतात, निर्माण झालेले असतात. त्या सन्निध लोकालोक जेथे सूर्याचे फिरे चाक, चंद्रादी द्रोणादी मैनाक महागिरी. मग त्यांच्या जवळ लोकालोक पर्वत असूनही काय आहे, तेथे सूर्याचे चक्र तर फिरत असते, सूर्य देखील तितकाच महत्वाचा आहे. आणि याशिवाय चंद्रादी द्रोणादी मैनाक इत्यादी मोठमोठे पर्वत या पृथ्वीवरच आहेत. सगळे जे काही पर्वत आहेत, जेवढे बघा आपल्या महाराष्ट्रातलं आहे, जसं माउंट एव्हरेस्ट आहे, हे सगळे जे आहेत हे सगळं काय आहे, पृथ्वीवरच आहे. नाना देशी पाषाण भेद, नाना जनसी मृतिका भेद, नाना विभूती छंदबंद, नाना खाणी. मग या पृथ्वीवर नाना देश आहेत, त्यात अनेक प्रकारचे पाषाणांचे भरपूर देश आहेत. आपण 180 182 पर्यंत देश आहेत तेवढे, आणि त्या देशामध्ये तेवढी लोकसंख्या असणारी माणसं आहेत. मग ही सगळी राहतात कुठं, पृथ्वीवर. मग नाना देश आहेत, त्यात अनेक प्रकारे पाषाणांचे, मृतिकांचे, नाना जिनसांचे भेद देखील आढळून येतात. प्रत्येक ठिकाणची माती ही वेगवेगळी असते, पण हे सगळं असतं कुठं, पृथ्वीवर असतं. तसेच नाना विभूती, नाना छंद, नाना बंध आणि नाना खाणी देखील आपल्याला आढळतात. प्रत्येक ठिकाणी साठा जो असतो धातूंचा वेगवेगळा असतो. कुठं एखादी गोष्ट मिळत असेल तर दुसऱ्या ठिकाणी दुसरी. जसं की आपण साऊथमध्ये बघितलं तर आपल्याला सोन्याच्या खाणी आढळतात. म्हणजे हे जे आपल्याला भूगोलाचा ज्यावेळी आपण अभ्यास करतो त्यावेळी आपल्याला हे जाणून येते की कुठून कुठून आपल्याला धातू कोणकोणते मिळतात. बहुरत्न हे वसुंधरा, ऐसा पदार्थ कैचा दुसरा, अफट पडिले सैरा वैरा जिकडे तिकडे. म्हणूनच बहुरत्न वसुंधरा असं म्हटलं जातं. म्हणजे पूर्ण रत्नांनी समृद्ध अशी वसुंधरा आहे, रत्नांनी समृद्ध अशी ही पृथ्वी आहे असं म्हटलं जातं. या पृथ्वीसारखा अफाट आणि जिकडे तिकडे सैरा वैरा पसरलेला पदार्थ कुठेच असणार आहे. असं सगळे जे समृद्ध असं आहे बहुरत्न, ज्याची आपण तुलनाही करू शकत नाही, एवढे रत्न आपल्याला या पृथ्वीच्या पोटातून मिळतात. अगदी बघा वाळूचं उत्खनन पासून ते अगदी हिऱ्यापर्यंत हे सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात. आणि मग एवढं सगळ्या गोष्टी इतर कोणत्याही ग्रहावर काय असणार आहेत, असू शकणार नाही. अवघी पृथ्वी फिरवण पाहे, ऐसा प्राणी कोण आहे, दुजी तुलना न साहे धरणविषयी.
म्हणजे बघा, असं जर म्हणायला गेलं की सर्व पृथ्वी पूर्ण जेवढं सगळं पृथ्वीवर पसरलेला भूभाग आहे किंवा अंतराळ आहे, हे सगळं पूर्णपणे फिरणारा असा कोणी प्राणी आहे का? कुणाला हे जमणार आहे का? म्हणजे इतकं या धरणीशी तुलना करता येईल असा कुठला पदार्थ, असे कुठली वस्तू, असा कुठला जीवच नाही. नानावल्ली नाना पिके, देसोदेसी अनेके, पाहो जाता सारख्या सारखे एकही नाही. देशोदेशी अनेक प्रकारच्या वेली असतात, अनेक प्रकारच्या वनस्पती असतात, अन्नधान्य आहेत, पण आश्चर्य म्हणजे एकासारखे दुसरे एकही नाहीये. बघा आता समजा गहू आहे तर ज्वारी गव्हासारखी आहे का? नाही. हे सगळे अन्नधान्य आहे, पण प्रत्येकाला त्याचं त्याचं वेगळं वेगळं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. स्वर्ग मृत्यू आणि पाताळे, अपूर्व रचली तीन ताळे, पाताळलोकी महाव्याळी वस्ती केजे. बघा आपल्याला जसं पूर्वीपासून ऐकत आलोय, स्वर्ग पृथ्वी आणि पाताळ, म्हणजे जे काही वाईट कर्म करतात ते पाताळात जातील, चांगले कर्म करतात ते स्वर्गात जातील, आपण असं ऐकत आलो. पण पाताळात मोठमोठ्या सर्वांनी काय केलेली आहे? वस्ती केलेली आहे. मोठमोठ्या सर्वांनी म्हणजे आपण म्हणतो पाताळ, पण त्या भूगर्भातूनच आपल्याला बऱ्याच साऱ्या गोष्टी मिळतात. म्हणजे मोठमोठ्या सर्वांनी वस्ती कुठे केलेली आहे? त्या पाताळात केलेली. नानावल्ली बीजांची खाणी, तेहे विशाळ धरणी, अभिनव कर्त्याची करणी होऊन गेली. ही पृथ्वी म्हणजे अति विशाल नानावल्लींची आणि बीजांची काय आहे? खाणच आहे. वेगवेगळे बीज आपण ज्यावेळी अंकुरित करतो त्यावेळी म्हणजे हे सगळं मिळतं कुठून? त्या पृथ्वीच्या गर्भातूनच मिळतं. आणि त्यानंतर आपण या गोष्टी पुन्हा उगवून ते सर्व जीवांसाठी उपयोगी पाडतो. आणि ही अंतरात्म्याची मोठी अपूर्व अशी करणी होऊन गेलेली. गड कोठ नाना नगरे, पुरे पट्टणे मनोहरे, सकळा ठाई जगदीश्वरे वस्ती केजी. जसं की आपण मगाशी बघितलं गड कोट किल्ले, जसं की आपल्या शिवाजी महाराजांनी बरेच सारे किल्ले जिंकले. पूर्वी जेवढे मुघल बादशाह होते त्यांनी म्हणजे ताजमहल या सगळ्या गोष्टी कुठून काय केले, तर या सगळ्या पृथ्वीवरच केलेल्या आहे. आणि जगदीश्वराने या सर्वांवर वस्ती केलेली आहे. महाबळी होऊन गेले, पृथ्वीवरी चौताळले, सामर्थ्य निराळे राहिले, हे तो घडेना. या पृथ्वीवरच अनेक बलवान पुरुष होऊन गेले ज्यांची आपण तुलना करू शकत नाही. खूप सारे असे संत होऊन गेले, हा मोठमोठा पराक्रम त्यांनी गाजवला, आणि पण आपल्या सामर्थ्याच्या बळावर ते पृथ्वीपासून मात्र वेगळे राहिले. म्हणजे वेगळे राहिले म्हणजे त्यांनी त्यांची देखील छाप निर्माण केली. आणि असे तर घडू शकते का? केली त्यांनी निर्माण, पण हे कुठं राहून केलं? तर या पृथ्वीवर. सगळ्यांची मोठी आहे ती कोण आहे? पृथ्वी. असंभाव्य हे जगती, जीव किती एक जाती, नाना अवतार पंगती भूमंडळावरी. मग ही पृथ्वी जी आहे ती खरोखरच असंभाव्य आहे. आपण याची तुलना कशाशीही करू शकत नाही. कित्येक जातीचे जीव भगवंताच्या अनेक प्रकारच्या अवतारांच्या पंक्ती या भूमंडळावरच स्थापित झालेले. सध्या रोकडे प्रमाण काही करावा न लगे अनुमान, नाना प्रकारेचे जीवन पृथ्वीचे नि आधारे.
सध्या म्हणजे आजकाल या गोष्टीची आपल्याला प्रचिती येतेच, आपण बघतो, मग येथे अनुमान कल्पना करावी लागत नाही, कारण हे ऑलरेडी काय झालेलं आहे, सिद्ध झालेलं आहे किंवा आपण रोज बघतोय ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे आपल्या डोळ्यासमोरचं उदाहरण आहे. म्हणजे असं नाही की कोणीतरी कल्पना करून रंगवून सांगत आहे, असं नाही. ह्याचं आपण प्रमाण रोज बघत आहोत. अनेक प्रकारचे जीव जीवन जगत असतात, पण एवढी सगळे जण येऊन गेले तरी पृथ्वी काय आहे, जशीच्या तशीच आहे. ऐसा पृथ्वीचा महिमा दुसरी काय द्यावी उपमा, ब्रह्मादिकापासून आम्हा आश्रयाचे आहे. मग असा या पृथ्वीचा महिमा तिला दुसऱ्या कोणाचीही कधीही उपमा देता येणार नाही. अगदी ब्रह्मादिकांपासून आपणा सर्वांचा आधार काय आहे, ही पृथ्वीच आहे. आपण सगळ्या गोष्टी जर बघायला गेलो तर या पृथ्वीवरच शक्य होतात. म्हणून बघा, आपण आता पुन्हा एकदा याचा सार लक्षात घेऊया की पृथ्वी हा केवळ म्हणजे मनुष्य प्राण्यांचा नव्हे तर ब्रह्मादिकांपासून म्हणजे देवता, सर्व प्राणीमात्रांचा एकमेव आधार आहे. पृथ्वीच्या अस्तित्वाशिवाय कोणत्याही जीवाची कल्पना करणं शक्य नाहीये. समर्थ माऊली म्हणतात की पृथ्वीच्या योगदानाची जी भूमिका आहे ती कशाची करता आपल्याला येणारच नाही. तिचा महिमा अत्यंत मोठा आणि अतुलनीय आहे. पृथ्वीवर सर्व प्रकारच्या वनस्पती असतात, सर्व बीज असतात, सगळे प्राणी असतात, नद्या, समुद्र आणि जीवसृष्टी ही सगळी वसलेली. पण हे धारण करण्याची क्षमता जी आहे, एवढं सगळं सामावून घेण्याची क्षमता आहे ती या पृथ्वीलाच आहे. अनेक प्रकारच्या घडामोडी होतात, अनेक प्रकारची उलथापालथ होते, नैसर्गिक आपत्ती होऊनही पृथ्वी काय राहते, जशीच्या तशी राहते. बऱ्याच साऱ्या गोष्टी घडत असतात. किती वेळा प्रलय येईल, किती वेळा सुनामी येईल, बरेच सारे वाहून जातात, पण पुन्हा ते आपलं आपलं आयुष्य उभा करतात. आणि ह्या सगळ्याचा भार सहन कोण करते, ही पृथ्वी करते. सर्वाचा भार तर सहन करते ना. जसं आई आपल्या मुलांच्या बऱ्याचशा चुका पोटात घालते, त्याच पद्धतीने पृथ्वी अनेक जेवढे तिचे हे सगळे, पृथ्वीला आपण माता मानतो, तर ती सर्व आपल्यासारख्या सर्व जीवांचे जे चुका असतात त्यांचा भार सहन करते, ती पोटात घालते. म्हणजे जी सहनशीलता आणि स्थिरता अत्यंत महत्वाची आहे आणि हा गुण तिच्याकडनं शिकणं फार महत्वाचं आहे. तिची जी सहनशीलता आहे किंवा स्थिरता आहे, किती जरी झालं तरी ती तग धरून टिकलेली. म्हणजे थोडक्यात या समासात आपल्याला समर्थ माऊलीने काय सांगितलेलं आहे, पृथ्वीला सर्वोच्च स्थान देऊन तिच्या महानतेचे आणि तिचं जी प्रतिमा आहे त्याचं वर्णन समर्थ माऊलीने आपल्याला या समासातून केलेलं आहे. आणि संपूर्ण जो आपल्याला आधार आहे या सृष्टीला तो या पृथ्वीचाच आहे, हे देखील समजावून आपल्याला सांगायला समर्थ माऊली विसरलेले नाही. म्हणजे आपण या गोष्टीचं किती म्हणजे ऋण ठेवलं पाहिजे की आपल्याला पृथ्वीमुळे या सगळ्या गोष्टी शक्य आहे. त्यामुळे आपल्याला ही गोष्ट आपल्या मनामध्ये, आपल्या अंतरीमध्ये स्मरण करणं खूप गरजेचं आहे आणि हे सगळं आपल्याला ध्यानात ठेवणं देखील तितकंसं गरजेचं आहे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे समास तिसरा पृथ्वी स्तवन निरूपण नाम समाप्त. Jay jay raghuvir samarth, श्रीराम समर्थ. आणि अशा पद्धतीने आपण हा समास तिसरा पृथ्वी स्तवन निरूपण नाम हा समास अगदी छान पद्धतीने मांडण्याचा किंवा समजण्याचा प्रयत्न केलेला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Jay jay raghuvir samarth.